पंकजाताई कुठं बी असोत, गोपीनाथ मुंडे वरून जरी आले तरी आम्ही यावेळेस कोणाचं ऐकणार नाही.
म्हणजे तुम्ही ठाम मनामध्ये,
ठाम म्हणजे पक्क आहे. पंकजाताईला पाडणं म्हणजे महाराष्ट्राची नुकसान झाली.
तुमच्या मनातला भावी आमदार कोण आहे? 23 तारखेला तुम्ही कोणाला आमदार म्हणून पाहणार आहात?
नाही नाही, ह्या वेळेस आहे का आपण.
नमस्कार मित्रांनो, जनतेच्या मनातला आमदार कोण याच्यामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला काही माणसं इथं भेटले इथं जे जनावरं चारत आहेत. आपण सध्या आहोत पाटोदा तालुक्यामधल्या चिखली या गावामध्ये. आपल्याला जाणून घ्यायचं आहे की सामान्य जनतेच्या मनामध्ये कोणाला त्यांनी आमदार बनवायचं ठरवलं आहे. बाबा, तुमचं नाव काय आहे?
कारभारी गंगाराम लाड.
थोडं मोठे.
मोठ्याने बोला जरा.
कारभारी लाड.
तुमच्या इकडं कोणत्या कोणत्या उमेदवाराचं वातावरण जास्त दिसतंय तुम्हाला?
आता काय मला तर काही नाही सांगतात, मी गुरखी गुरखी आहे, काही विचार नाही आणि काहीच नाही.
तुम्ही शेती पण करत असाल ना?
हा, शेती कर.
इकडं जास्त शेती कशाची केली जाते?
काय ज्वारी आणि सोयाबीन.
सोयाबीनचे रेट ह्यावेळेस व्यवस्थित आहेत का?
नाही नाही.
कमी येतं. कितीपर्यंत गेली सोयाबीन यावर्षी?
42 भोवती.
म्हणजे एकंदरीत नुकसानाची वेळ आली म्हणायचं. तरी पण तुमचं नाव काय आहे? या ना इकडं.
माझं नाव राम त्रिंबक लाड.
राम त्रिंबक लाड.
त्रिंबक लाड.
तुमच्या मनात तुम्ही कोणाला आमदार करायचं ठरवलंय?
OBC.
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 कोण आहे तरी?
Bhimrao Dhonde.
Bhimrao Dhonde. काय आहे त्याला कारण काही?
कारण लोकनेत्याच्या मुलीला जातीवाद करून पाडलं, त्याच्यामुळं आम्हाला त्यांना आमदार करायचे.
हां, जातीवाद करून पाडलं म्हणजे नेमकं काय केलं?
OBC Maratha असं जातीवाद केला जरांगेने आणि त्याचा फटका पंकजाताईला झाला.
हां,
ज्या पंकजाताईने इतका पीक विमा मिळवून दिला, इतकं म्हणजे विकास असा केला, गावोगावी रस्ते, समजा त्यांनी जनतेची इतकी सेवा केली, त्या उमेदवाराला त्यांनी पाळलं,
इकडून घ्या थोडं.
त्या उमेदवाराला पाळलं त्यांनी.
आता जर आपण विचार केला पंकजाताईंचा, तुम्ही म्हटले पंकजाताई पाडल्यामुळं आम्ही OBC समाजाच्या उमेदवाराला मतदान करणार, पण पंकजाताई तर भाजपामध्ये आहेत ना?
OBCला करणार. पंकजाताई कुठं बी असोत, गोपीनाथ मुंडे वरून जरी आले तरी आम्ही यावेळेस कोणाचं ऐकणार नाही.
म्हणजे तुम्ही ठाम मनामध्ये.
ठाम म्हणजे पक्क आहे. पंकजाताईला पाडणं म्हणजे महाराष्ट्राची नुकसान झाली. ज्या पंकजाताईने ग्रामविकास मंत्री त्यांच्या पदाच्या माध्यमातून गोरगरिबांच्या वाडी तांडेवर रस्ते, तलाव, पाणी आडवा, पाणी जिरवा हे सारं विकास केला आणि त्यांनी जीवाचं रान केलं.
त्यांनी लय चांगलं केलं इमा लोकाला.
कसलं एक रुपयाचा डाग नसणाऱ्या मुलीला पाडलं, विकास पुरुषाला पाडलं यांनी जातीवाद करून, त्याच्यामुळं आम्ही OBC.
आणि दुसरा एखादा मुद्दा असा आहे का की ते तुम्हाला मतदान करण्यासाठी प्रभावित करू शकतो?
दुसरा मुद्दा असा आहे, दहशतवाद आम्हाला दहशत कुणाची पाहिजे नाही. गरीब उमेदवार आणि जावा तवा काम करणारा उमेदवार, त्याला आम्ही निवडून देणार.
ओके.
बाबा, काय म्हणत होते तुम्ही?
नाही नाही, आम्हाला विमा फिमा काय उलटीने समजा मिळत होते. शेतकऱ्याचे ते जाणीव करीत होते, ते जाणीव करणारे कुणीच नाही राहिले.
म्हणजे विमा वगैरे त्यांच्या काळामध्ये, ताईंच्या काळामध्ये जास्त भेटला असं तुम्हाला?
हा, मिळत होतं, जास्त नाही, काही होईना करीत होती.
आणि भाजप पक्षाने गुंडी करून ताईला पाडले.
हां,
मुंडे साहेब गेल्यानंतर त्यांच्या घराला संपुष्टात आणण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसने केला, त्याच्यामुळे आम्हाला ओबीसीलाच मतदान करायचे.
ओके. आपलं नाव काय?
व्हायरल होणार असलं तर मी बोलतो, नाही तर बोलणार नाही.
नाही होणार.
मग नाही बोलणार मी. ते काय व्हायरलच नाही करणार मला काय बोलायचं?
नाही नाही, व्हायरल होणार असं म्हणतोय.
हा ना, होणार मग.
नाही म्हणले तुम्ही.
नाही नाही,
मी कट्टर धनुभाऊचा कार्यकर्ता आहे.
हां,
ह्यावेळेस एक शिट्टी वाजणार,
कट्टर धनुभाऊचे कार्यकर्ते यावेळेस.
पण शिट्टी वाजणार ह्यावेळेस.
काय कारण आहे त्याचं?
नाही सांगू शकत तुम्हाला आता.
सांगावं तर लागेल ना, तसं कसं समजा.
नाही सांगणार नाही मी, नाही सांगणार.
सांग ना.
बरं, हो, ओके. हां, त्यांना तेवढंच सांगायचं आहे. तुमचं नाव काय?
अभिषेक लाड.
अभिषेक लाड.
हां,
तुमच्या मते सर्वात महत्त्वाचे प्रश्न मतदाराच्या मनामध्ये कोणते आहेत यावर्षी?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सगळे तालुके शांत राहिलं पाहिजेत. धोंडे साहेब कसं शांत माणूस आहे आणि कोणाच्या भांडणामध्ये येणारा माणूस नाही, काही नाही, रिलॅक्स माणूस आहे.
हां हां
ते माणूस कोणाला त्रास देणार नाही, काही नाही.
हां.
आणि पंकजा ताईचं लोकसभेला इमानदारीने काम तिने केलेलं आहे. हे जे बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या गावामध्ये ताईला मतदान झालेलं नाही. यांनी काम केलं तर मतदान गेलं कुठं?
नाही, तसं जर पाहिलं तर सुरेश अण्णांनी लिस्ट जारी केली होती 3-4 दिवसापूर्वी. त्यांच्या गावामध्ये जास्त टक्केवारी दिसते आपल्या मताची.
पुढं
जास्त टक्केवारी आमच्या शेजारच्या गावामध्ये ताईला त्यांच्या पूर्ण गावामध्ये 20-20 मतदान आहे, ते बाकीचं मतदान गेलं कुठं?
अण्णाला सोडून जेवत सोन आहेत ते.
आता कसं त्यांनी कमळ हाती घेतलंय, ताईच्या वेळेस काय झालं तर मग आम्हाला नको आहे कमळ. आता
नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्याचं असं मत आहे की ते सगळ्यात जास्त त्यांनी प्रचार केला ताईंचा.
प्रचार केला असेल ना, मतदान नाही केलं ना. प्रचार आणि मतदान यात फरक आहे.
पैसे खाल्ले प्रचार करून.
म्हणजे तुमची एकंदरीत नाराजी आहे म्हणायची.
नाराजी भरपूर प्रमाणात आहे आणि तुम्हालाही कळेल 23 तारखेला भीमराव धोंडे 20-30 हजार मतांनी निवडून येतील.
ओके. तुमचं नाव काय?
हा, गहिनीनाथ लाड.
गैनाथ लाड. काय करता तुम्ही?
शेतीच करतो.
किती शेती आहे?
15-16 एकर आहे.
शेतीमधून तुम्ही जे उत्पन्न घेतात, तुम्हाला वाटतंय का त्याचा हमी भाव तुम्हाला व्यवस्थित भेटतोय?
हां. नाही राव, सरकारने लयच हे केले.
आणि बाकीच्या ज्या सुविधा आहेत, जसं तुमचा शेतीमाल मार्केटपर्यंत पोहोचवण्यासाठी ट्रान्सपोर्ट वगैरे, या गोष्टींमध्ये जेवढ्या प्रमाणात वाढ झाली, जेवढा पैसा आपला खर्च करावा लागतो किंवा फवारण्या वगैरे जास्त प्रमाणात आलेल्या आहेत आता, ते आणि तुमच्या मालाला भेटणारा भाव याचं कुठं संतुलन दिसतं का तुम्हाला?
हां. हं. हं. नाही नाही, सगळी बरोबरी व्हायला लागली, काही मिळालंच त्यात.
आता याला पर्याय म्हणून सरकारने काय करायला पाहिजे तुमच्या मते?
विचार करा पाहिजे शेतकऱ्याचा.
सरकारने ते आता निर्यात करू नये माल, बाहेरचा माल मागून घेतला इथं भावच भेटायला ना, असं व्हायला लागलं.
हा, म्हणजे आयात करू नये तुम्हाला असं म्हणायचं आहे.
हां,
आयात माल केल्याच्या नंतर त्याची किंमत कमी होते.
कमी होते. हां.
बरोबर आहे. तुमच्या मनातला भावी आमदार कोण आहे? 23 तारखेला तुम्ही कोणाला आमदार म्हणून पाहणार आहात?
नाही नाही, ह्या वेळेस आहे का अपक्षच निवडून येणार इथं.
अपक्ष म्हणजे कोण अपक्ष?
धोंडे साहेबच निवडून येतील.
धोंडे साहेब. काय कारण त्याच्या पाठीमागं?
ते म्हणजे मी एक नाही नाही माझं एकट्याचं म्हणणं नाही, पण जनतेचं.
नाही नाही, तरी पण एकंदरीत मत काय आहे लोकांचं? तुम्ही लोकांचे मतं जास्त जाणून घेत असताना ना, की कशामुळे धोंडे साहेब असं लोक म्हणतात?
नाही, एकंदरीत मत म्हणजे ते ताईला पाडलं ना मराठा लॉबीने, हे जातीवाद केला, म्हणजे कामाच्या माणसाला पाडायचं काम केलं ना,
हां हां
आमचं ठरलंय आता.
त्याच्यामुळं तसं झालं ते. बाकी दुसरं काय कारण नाही की सुरेश अण्णा लोक नाराज नाहीत, पण हे लोकांनी असं मतभेद केल्यामुळं
हां हा लोकांच्या मनामध्ये एक द्वेष आहे म्हणायचं, तिरस्कार निर्माण झाला सगळ्याच ओबीसीचं.
तिरस्कार निर्माण झाला, म्हणजे सगळ्याच ओबीसीच्या.
ओबीसी समाजात जर आपण विचार केला तर माझ्या अंदाजे किती मतदान असेल इथं ओबीसीचं तिन्ही तालुक्यामध्ये?
पुढं ह्या गावात
तिन्ही तालुक्यात 75,000च्या आसपास.
1.5 लाखाच्या आसपास.
75,000च्या आसपास.
नाही नाही, वंजारी 75.
जास्त जास्त असेल, जास्त असेल
वंजारी मतदान 90,000च्या आसपास आहे ना
हा,
तीन तालुक्यामध्ये.
तीन तालुक्यामध्ये.
तिन्ही तालुक्यात मग 1.5 लाखापर्यंत आहे.
तर त्याच्यामध्ये जास्त टक्केवारी कोणाकडे राहील?
धोंडे साहेब.
धोंडे साहेबालाच.
तरी पण किती टक्क्यापर्यंत तुमचं मत असं आहे की
नाही, तसं अंदाज नाही सांगता येणार, पण तरी बी 60% पुढेच राहील.
धोंडे साहेबांकडून त्यांनी पाठीमागच्या काळामध्ये केलेले जे काम आहेत त्याच्यामधलं कोणतं काम तुमचं सगळ्यात जास्त आवडतं?
काय नाही, शिक्षण संस्था बिस्था पडल्या, मुलाच्या शिक्षणाच्या सोयी इथे करून दिल्या
शिक्षण संस्था. तुमच्या गावामध्ये कोणाची शाळा आहे?
आमच्या.
आम्ही ते कर्जतची आहे ती यशवंत.
कर्जतची रयत यशवंत. ओके. आणखी दुसरं, आत्ता जर तुम्ही ज्यांना आमदार निवडून देणार आहेत त्याच्या पाठीमागं काय कारण आहे की त्यांनी भविष्यात कोणतं काम करायला पाहिजे अशी तुमची अपेक्षा असणार आहे?
आता हे लोकांचे प्रश्न सोडावे लागतील बुवा, हे शेतकऱ्याचे,
शेतकऱ्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या दृष्टीने कोणता आहे?
हे मालाला भाव द्यावा, हे सगळ्यात जास्त.
मालाला भाव भेटला पाहिजे. ओके.
अनुदान विम्यापेक्षा ते जास्त महत्वाचं आहे.
अनुदान आणि विम्यापेक्षा भाव जास्त महत्त्वाचा आहे, कारण शेतकरी म्हणजे कष्टाने जगणारा माणूस असतो.
भाव जास्त महत्वाचा. हा, अहो ते म्हणजे यमा संघ घाट असल्यासारखं आहे शेतकऱ्याची.
मी स्वतः पण एक शेतकरी आहे.
नाही नाही, परेशान बघा.
<laughs> चला, धन्यवाद. आपण चिखली या गावामधल्या लोकांचे मतं काय आहेत ते जाणून घेतले आहेत. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.